हॅलो आणि नमस्कार. सध्या टेटचे जे फॉर्म आहे याचे फॉर्म भरण्याची प्रोसेस सध्या चालू आहे. बऱ्याच जणांनी फॉर्म भरला आहे, बऱ्याच जणांनी फॉर्म भरायचं बाकी असावा अजून. मी एवढंच तुम्हाला सजेस्ट करेल की जास्त दिवस फॉर्म भरण्याची वाट बघू नका, कारण फॉर्म भरताना कोणतेही कागदपत्रे लागत नाहीत. ठीक आहे, त्यामुळं कोणतंही कागदपत्र अपलोड करायचं नसल्यामुळं उगाच कागदपत्र जमा करत बसणार, वेळ वाया घालवला, नंतर फॉर्म भरला तर ती एक फार मोठी रिस्क असते. कारण शेवटी शेवटी सर्व्हर डाऊन होतं. एका सर्व्हरवर लाखो लोक जेव्हा येऊन पडतात तर सर्व्हर डाऊन होण्याचे चान्सेस असतात. अशा वेळेस पेमेंट फेल होण्याचेही चान्सेस असतात. त्यामुळं लवकरात लवकर फॉर्म भरा एवढंच सांगेल. बाकी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बरेचदा काय होतं, जवळजवळ मी स्वतः बँकिंगच्या म्हणजे I B P एसच्या परीक्षा देण्याचा माझ्या पाठीशी जवळजवळ चौदा वर्षांचा अनुभव आहे. मागच्या चौदा वर्षांपासून I B P एसचे वेगवेगळे फॉर्म आम्ही स्वतःचे भरलेत, विद्यार्थ्यांचे पण भरलेत. या छोट्या छोट्या गोष्टी जेव्हा आपण फॉर्म भरताना चुका करतो, या चुका भविष्यात फार महागात पडू शकतात. म्हणून या अनुभवावरून मी तुम्हाला काही गोष्टी सांगतोय, प्रत्येकाने लक्षात घ्या, त्या गोष्टी इम्प्लिमेंट करा. नाही तर असं होतं की आपण वर्षभर अभ्यास करावा, एखाद्या परिस्थिती एखाद्या परीक्षेसाठी खूप मी स्वतः प्रयत्न करतो आणि छोट्याशा चुकामुळं माझा पूर्ण अटेम्प्ट वाया जातो, माझं पूर्ण लाईफ स्पॉईल होऊन जातं. म्हणून प्लीज फॉर्म भरताना थोडीशी काळजी घ्या. कोणती काळजी घ्यायची या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि माहिती आवडली तर कमेंट करायला विसरू नका. ठीक आहे, बरं, जे विद्यार्थी टेटच्या परीक्षांची तयारी करतायत, जे शिक्षक लोक आहेत, मॅडम आहेत, जे शिक्षक शिक्षिका टेटच्या परीक्षांची तयारी करताय किंवा भावी शिक्षक शिक्षिका, यांच्यासाठी आपण एक ऑलरेडी फास्ट ट्रॅक बॅच जी आहे ही चालू केली आहे. फास्ट ट्रॅक बॅच ज्यामध्ये कुठले कुठले सब्जेक्ट शिकवले जातील, गणित शिकवले जाईल, बुद्धिमत्ता चाचणी शिकवली जाईल, बुद्धिमत्तावाला जो पार्ट आहे, मराठी आहे, इंग्रजी आहे, मानसशास्त्र आहे आणि बालमानसशास्त्र ज्याला आपण रायझिंग टीचर्स यूट्यूब चॅनलवर ही बॅच तुम्हा ही बॅच जी आहे याची व्हिडिओ डेमो जे आहेत हे तुम्हाला बघायला मिळतील. सोबत सोबत या बॅचला जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर एक्झाम नीती नावाचं जे ॲप आहे आपलं, एक्झाम नीती नावाचं ॲप, तर एक्झाम नीती नावाचं ॲप तुम्ही डाउनलोड करा. त्या ठिकाणी तुम्हाला या बॅचचे पूर्ण डिटेल्स मिळेल आणि त्या ठिकाणून तुम्ही बाय नाऊवर क्लिक करून बॅच परचेस करू शकता. एक्झाम नीती नावाचं ॲप आहे, E X A M N I T Y, ज्याची लिंक जी आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. जर तुम्हाला वाटतं सर मला फक्त आणि फक्त गणित बुद्धिमत्ता चाचणीमध्येच अडचण आहे, तर तुम्ही गणित बुद्धिमत्ता चाचणी किंवा गणित बुद्धिमत्ताची वेगळी बॅच जी आहे ही घेऊ शकता. या फास्ट ट्रॅक बॅचची फीस एक हजार रुपये आणि या गणित बुद्धिमत्ता चाचणी बॅचची जी फीस आहे फक्त ती सातशे रुपये ठेवली आहे. चलो आता मुद्द्यावर येऊया की नेमके कुठले कुठले प्रॉब्लेम्स I B P एसच्या फॉर्ममध्ये झाले तर फार सिव्हिअर गोष्ट असते. बघा, एकतर काय चुका होत झाल्यावर फार मोठी चूक असते आणि अशा वेळेस काय करायचं हे मी नंतर सांगेल. पण सध्या पहिल्यांदा बघा, तुम्हाला जेव्हा तुम्ही लॉग इन करता, रजिस्ट्रेशन चालू करता, तेव्हा तुम्हाला तुमचा फोटो आणि साईन अपलोड करायचं असतं. फोटो आणि साईन. आता जेव्हा फोटोची सिग्नल हे असते, लेंथ जी असते किंवा साईज जी असते ही वीस के बी ते पन्नास के बीच्या दरम्यान असायला पाहिजे, वीस के बी ते पन्नास के बी. आता प्रॉब्लेम काय होतो, एखादा तुम्ही रिकामा कागद घ्या, बरोबर, आणि त्याला स्कॅन करा आणि तुम्ही अपलोड करा, त्याची जर साईज एवढी असेल तर तो कागद पण घेऊन टाकेल. कम्प्युटरला काही घेणं नाही. कम्प्युटरचं म्हणणं एक डॉक्युमेंट असावं वीस ते पन्नास के बीच्या दरम्यान, मग तो तुमचा फोटो असेल, नाही तर मित्राचा असेल, नाही तर मैत्रिणीचा असेल, नाही तर रिकामा कागद असेल, आम्हाला काही घेणं नाही. म्हणून काय होतं, बरेचदा इंटरनेट कॅफेवर तुम्ही फॉर्म भरायला जाता किंवा कुणाकडे फॉर्म भरायला जाता आणि ते फॉर्म भरताना त्या लोकांमागं फार घाई गडबड असते. ते काय करतात, तुमच्या जागेवर फोटो जागेवर दुसऱ्याच कुणाच तरी फोटो अपलोड करून टाकतात, तुमच्या साईनच्या जागेवर दुसरीच कुणाच तरी साईन अपलोड करून टाकतात. आता अशा परिस्थितीत काय होतं, जर तुमचा फोटो परीक्षेच्या दरम्यान दोन्ही फोटो मॅच नाही झाले तर तुम्हाला परीक्षेला बसूच दिले जात नाही. असा प्रॉब्लेम खूप लोकांच्या कॅस केसमध्ये यापूर्वी झालेला आहे. बरेचदा काय होतं, फोटो अपलोड तर होतो पण एकदम बारीक येतो, दिसतच नाही तो फोटो. जर तुमचा फोटो दिसला नाही ना, तुम्हाला परीक्षेला बसूच दिले जाणार नाही. ही गोष्ट I B P S फार स्ट्रिक्टली फॉलो करतं. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही फॉर्म भरताल तर फोटो व्यवस्थित अपलोड केला आहे का, सिग्नेचर व्यवस्थित अपलोड केली आहे का. सिग्नेचर जेव्हा तुम्ही अपलोड करता, अपलोड झाल्यानंतर तिथं व्ह्यू नावाचं ऑप्शन येतं, तर तिथं बघा, प्रिव्ह्यू घ्या की सिग्नेचर व्यवस्थित दिसते का. जर सिग्नेचर ब्लर झाली असेल ना तर तो फॉर्म रिजेक्ट नाही होणार, तो फॉर्म ॲक्सेप्ट होईल, पण तुम्हाला परीक्षेला नाही बसू दिलं जाणार. तर ही फार मोठी रिस्क असते. तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, याची काळजी घ्या. डिक्लेरेशन, जेव्हा डिक्लेरेशन असेल, थंब असेल, जेव्हा डिक्लेरेशन आपण हँड रिटन डिक्लेरेशन लिहितो तर काय होतं, बरेचदा आपल्याकडून हँड रिटन डिक्लेरेशन अर्धवट लिहिलं जातं किंवा लिहिलेलं व्यवस्थित असतं पण आपलं अर्धवट होतं. थंब जो आपला थंब आहे तो ब्लर झालेला असेल तर ब्लर झालेला असेल, त्यानंतर व्यवस्थित अपलोड झालेलं नसेल, ती इमेज डाउनलोड झाली झाली नाही, म्हणजे तुम्ही जेव्हा इमेज बघितली तेव्हा तुम्हाला तुमचं लिहिलेलं वाचता येत नसेल, तर या केसमध्ये फार मोठी रिस्क असते. असा फॉर्म ॲक्सेप्ट होऊन जाईल, असा फॉर्म ॲक्सेप्ट होऊन जाईल, पण प्रॉब्लेम असा येईल की तुम्हाला परीक्षेला बसू दिले जाणार नाही. म्हणून याची काळजी जी आहे ही अत्यंत घेणं आवश्यक आहे सुरुवातीलाच. म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश आहे. बरं, त्याच्यासोबत सोबत काय होतं, जसं जसं फॉर्म भरताना तुम्ही लेट होताल तसं तसं पेमेंट डिले होण्याचे चान्स असतात, पेमेंट फेल्युअर होण्याचे चान्स असतात. म्हणजे काय होतं बघा, आपण पेमेंट केलं, पेमेंट केलं की आपल्या अकाउंटवरून कट होतं पेमेंट, बरोबर, आणि तिकडं जमाच नाही होत कधी कधी. मग तिकडं जमा नाही होत पण आपल्या अकाउंटला ते अनपेड दाखवतो, अनपेड दाखवतं. मग अनपेड जर दाखवलं तर याचा अर्थ असा आहे की पुढच्या सात दिवसामध्ये तुमच्या अकाउंटवरचं कटलेलं पेमेंट जे हे तुमच्या अकाउंटवर पुन्हा येणार आहे, पण ते तुमच्या अकाउंटवर वापस आलं याचा अर्थ I B P एसला नाही गेलं. आता I B P एसला पेमेंट नाही गेलं तर याचा अर्थ तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार, यात कुठलीच शंका नाही. म्हणून एखाद्या वेळेस जर का पेमेंट फेल झालं, पेमेंट जर फेल झालं तर ते पेमेंट परत एकदा करा, दोनदा करा, तीन वेळेस करा. काय होतं बघा, तुम्ही आत्ता थोड्याशा पैशाला पाहताल पण ते पैसे कुठं जाणार नाही, तुमच्या बँकेला कंप्लेंट न करता तुमच्या अकाउंटला ते आठ दिवसाच्या आत जमा होऊन जातात.
पण पैसे गेले असं म्हणून तुम्ही जर पेमेंट नाही केलं, तुम्हाला वाटलं माझे पैसे कटले, ॲटोमॅटिक अपलोड होऊन जातील किंवा सब I B P एसकडे जातील, असं होत नाही. जर तिथं स्टेटस अनपेड दाखवत असेल तर तुम्हाला तो परत फॉर्म भरावा, म्हणजे परत पेमेंट करावं लागेल. आणि जर परत पेमेंट नाही केलं तर फॉर्म रिजेक्ट होण्याचे चान्सेस असतात. म्हणून फॉर्म भरल्यानंतर पेमेंट स्टेटस झाल्यानंतर पेमेंट पेमेंट झाल्यानंतर पेमेंट स्टेटस जरूर चेक करा आणि पेमेंट स्टेटस चेक केल्यानंतर बघा पेड दाखवतंय का. जर पेड दाखवलं तर मग काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही पेमेंट केल्यानंतर तिथे एक पावती जनरेट होते, ती पावती सेव्ह करून ठेवायची गरज नसते, पण भविष्यामध्ये ते आपल्याला पेमेंट सक्सेस झालं आहे की नाही झालं याचं कन्फर्मेशनसाठी तुम्ही ती पावती ठेवू शकता. पण जसं मी सांगितलं, जर पेमेंट अनपेड दाखवले तर पेमेंट पुन्हा एकदा करा, कारण पेमेंट केल्याशिवाय पुढे फॉर्म जाणार नाही किंवा फॉर्म ॲक्सेप्ट होणार नाही. तर हा एक प्रॉब्लेम पुढे पेमेंट फेल्युअरचा येऊ शकतो, आताच तुम्हाला मी ते सांगून ठेवतोय. फॉर्म भरणं झाल्यानंतर एकदा पेमेंट झालं की ॲप्लिकेशन फॉर्म डाउनलोड करून ठेवा. आता ॲप्लिकेशन फॉर्म जेव्हा तुम्ही डाउनलोड करताल तेव्हा ॲप्लिकेशन फॉर्मवर बघा तुमचा फोटो व्यवस्थित आलाय का, सिग्नेचर व्यवस्थित आली का, थंब व्यवस्थित आलाय का, डिक्लेरेशन फॉर्म दिसतोय का किंवा डिक्लेरेशन हँड रिटन डिक्लेरेशन दिसतंय का, सिग्नेचर व्यवस्थित दिसतंय का, ब्लर झाली आहे, फोटो छोटा तर नाही आलाय ना, असे छोटे छोटे गोष्टी चेक करून बघा. आणि जर ॲप्लिकेशन फॉर्मवर ऑल वेल असेल तर मग फॉर्म सेव्ह करून ठेवा, डाउनलोड करून ठेवा, ईमेल I डीला अटॅच करा, मोबाईलवर सेव्ह करून ठेवू नका, ईमेल I डीला अटॅच करा, एखाद्या मित्रामैत्रिणीला पाठवून ठेवा. कारण काय होतं बरेचदा हे पण मी जाणवलंय की मोबाईल लोकांचे मोबाईलच हरवून जातात. आता मोबाईल हरवले की ते फॉर्मही गेला आणि रोल नंबरही गेला आणि पासवर्डही गेला. म्हणून काय करा, कुणाला तरी पाठवून ठेवा, ॲप्लिकेशन फॉर्म पाठवून ठेवा, ईमेल आयडीला पाठवून ठेवा, सो that भविष्यामध्ये हा रेफरन्स आपल्याजवळ राहतो. तर हे खूप अत्यावश्यक आहे, या गोष्टी घडलेल्या आहेत त्याच गोष्टी मी तुमच्यासमोर सांगतोय. तर ॲप्लिकेशन फॉर्म डाउनलोड करून ठेवा. जर ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये फोटोज ब्लर आला, साईनच ब्लर झाली, या गोष्टी जर आल्या तर परत एकदा फॉर्म भरा, कारण फॉर्म परत एकदा भरणं आवश्यक आहे. कारण तसंही फॉर्म जर नाही भरला तुम्हाला परीक्षेला बसू देण्यात येणार नाही. जर सिग्नेचर, फोटो, थंब किंवा तुमचं डिक्लेरेशन ब्लर आलं तर तुम्हाला परीक्षेला बसूच दिले जात नाही, याची काळजी नक्की घ्या. कधी कधी काय होतं, फॉर्म भरताना छोट्या मोठ्या चुका होत असतात. आता घाई गडबडीत मी फॉर्म भरताना काय केलं, राहुलचं R double A H U L झालं, R double A H U L, त्याने काही विशेष फरक पडत नाही, नावामध्ये छोटी मोठी मिस्टेक झाली धकून जातं. पण कॅटेगरी चुकली फॉर्म भरताना, त्यानंतर तुमचे डेट ऑफ रिझल्ट चुकली, आता त्यात थोडंफार मागे पुढे होतं पण इयरच चुकलं, डेट ऑफ बर्थ चुकली. बघा सिव्हिअर गोष्टी काय असतात, डेट ऑफ बर्थ चुकणे, कॅटेगरी चुकणे, त्यानंतर तुम्ही सपोज आता टी ई टी परीक्षा पास झालात पण तुम्ही नो केलं, हे चुकणे, ही फार सिव्हिअर मिस्टेक असते. अशा वेळेस तुम्ही परत फॉर्म भरा. सर मी साडेआठशे रुपये गेले भरले, ते गेले का? हो गेले, कारण तुमची चूक आहे. मग अशा वेळेस परत फॉर्म भरला तर काय होईल? काय होणार नाही. जो पहिला फॉर्म भरलाय तो ॲटोमॅटिकली रिजेक्ट होईल आणि दुसरा फॉर्म भरला ॲक्सेप्ट होईल.
तुम्ही दहा फॉर्म भरले तर पहिले नऊ फॉर्म ॲटोमॅटिकली रिजेक्ट होतात आणि दहावा फॉर्म ॲक्सेप्ट होतो. म्हणजे जेवढे फॉर्म तुम्ही भरताल त्यातला शेवटचा फॉर्म ॲक्सेप्ट होत असतो. मल्टिपल फॉर्म भरल्याने सगळे फॉर्म रिजेक्ट होत नसतात, फक्त आणि फक्त पहिले फॉर्म रिजेक्ट होतील, सगळ्यात शेवटचा फॉर्म हा ॲक्सेप्ट होत असतो. त्यामुळे काही सिव्हिअर चूक झाली तर don't worry about it, परत फॉर्म भरा. जर माझ्या ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये सर अशी अशी चूक झाली आणि अशा परिस्थितीत मी काय केलं पाहिजे, तुम्ही मल्टिपल फॉर्म भरू शकता. तुम्ही कितीही फॉर्म भरले तरी चालतं, मल्टिपल फॉर्म भरले कुठलीही लिमिट नाही. जर तुम्ही मल्टिपल फॉर्म भरले तर सगळ्यात शेवटी भरलेला फॉर्म ॲक्सेप्ट होत असतो, त्यापूर्वीचे सगळे फॉर्म जे आहेत हे रिजेक्ट होतील याची नोंद घ्या. त्यामुळं don't worry about it, पैसे जातील मान्य आहे, पण फॉर्म परत भरा कारण तुमच्या लाईफचा प्रश्न आहे. तर या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत या तुमच्यासोबत डिस्कस करायच्या होत्या. ठीक आहे, तर ऑलमोस्ट सगळ्यांना या गोष्टी क्लिअर झाल्या असतील. मी जसं सांगितलं अगोदरच की माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट बॉक्समध्ये कसं वाटलं याबद्दल लिहायला विसरू नका. धन्यवाद.